कुर्डूस raigad जिल्ह्यातील एक छोटंसं, अलिबाग तालुक्यातील एक छोटंसं गाव. शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं आपल्या raigad जिल्ह्यातलं हे माझं मूळ गाव कुर्डूस. या गावात प्रसिद्ध असलेली विहिरीवरची दहीहंडी पाहायला आज आपण जाणार आहोत. दहीहंडी म्हटली की आपल्याला आठवते ती 7 थरांची, 9 थरांची, 10 थरांची दहीहंडी. पण माझ्या गावातली ही दहीहंडी प्रसिद्ध आहे ती विहिरीवरची दहीहंडी. आणि जवळजवळ 34 वर्षाची परंपरा लाभलेली ही दहीहंडी आहे आणि maharashtraतच नाही तर संपूर्ण देशामध्ये आगळी वेगळी अशी ही प्रसिद्ध दहीहंडी आहे. आणि तीच दहीहंडी आज पाहायला आपण माझ्या मूळ गावी म्हणजे अलिबाग तालुक्यातल्या कुर्डूस या गावी जाणार आहोत. तर तुम्ही आता पाहत असाल की विहिरीमध्ये मुलं दहीहंडी फोडतानाचा थरार इथे दिसतोय. ही बघा दहीहंडी बांधलेली आहे वरती आणि ड्रोन कॅमेऱ्यातून पण त्याची क्षणचित्र टिपली जात आहेत. तर आमच्या गावातली प्रसिद्ध अशी ही दगडी विहीर आहे आणि ही खूप खोल विहीर आहे आणि ह्या विहिरीच्या बाजूला दुसरी एक छोटीशी विहीर आहे. तर ह्या विहिरीवर हा दहीहंडीचा खेळ खेळला जातो आणि जे निष्णात पोहणारे आहेत ना तेच या दहीहंडीमध्ये सहभाग घेतात आणि दहीहंडी फोडण्याचा आनंद लुटतात. तर तुम्ही पाहत असाल की दहीहंडी फोडण्यासाठी जे गोपाळ गोविंद आहेत ते एकमेकांच्या सहाय्याने उडी मारतात आणि आकाशामध्ये झेप घेऊन दहीहंडीपर्यंत आपला हात नेऊन ती दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न करतात आणि याच प्रयत्नातून एखाद्या गोविंदा पथकाला यश देखील येतं. बरं, तुम्ही म्हणत असाल की इथे धोकाही असेल की एखादा गोविंदा समोरच्या जर कठड्यापर्यंत गेला आणि जर तो पडला तर, पण नाही मंडळी, इथे खूप काळजी घेतली जाते. हे जे कठड्याच्या गोलाकार बसलेले जे gopalkala आहेत ते एकमेकांना भरपूर संरक्षण देण्याचा प्रयत्न करतात आणि आजपर्यंत कोणतीही वाईट घटना इथे घडलेली नाही. खूप गावचे अनेक गोविंदा पथक इथे दहीहंडीचा आनंद घेण्यासाठी येतात आणि दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न करतात आणि स्त्री पुरुष सगळेच इथे दहीहंडी पाहायला येतात. खूप लांब लांबवरून लोकं या दहीहंडीचा आनंद घ्यायला येतात. तर तुम्हालाही दहीहंडी कशी वाटली ते नक्की कमेंट्स करून मला कळवा आणि तुम्हाला शक्य झाल्यास नक्कीच ही दहीहंडी पाहण्यासाठी आमच्या कुर्डूस गावाला भेट द्या. तर दहीहंडीची काही क्षणचित्र मी तुमच्यासमोर आणलेली आहेत. मला नक्कीच खात्री आहे की तुम्हाला ही आमच्या गावची दहीहंडी नक्कीच खूप खूप आवडेल. तर पारंपरिक पदार्थामधून मी तुमच्यासमोर ही दहीहंडी आणण्याचा प्रयत्न केला आहे. आणि बघा, गोविंदा म्हटला, gopalkala म्हटला की पाऊस हा हवाच आणि आता पावसाने पण, वरुण राजाने पण आगमन केलं आहे आणि सगळ्या बाळगोपाळांना भिजवण्यासाठी पाऊस इथे आला आहे. कारण पाऊस असला ना कीच दहीहंडीचा आनंद मनमुरादपणे सगळ्यांना लुटता येतो.
तर तुम्ही पाहाल, ही विहीर पण भरपूर खोल आहे आणि ही हंडी आता इथे आहे. आणि हा बघा, हा गोविंदा आहे, बाळगोपाळ आहे, तो ही दहीहंडीला आणि त्याचा प्रयत्न खरंच यशस्वी झालेला आहे. आणि त्याने ही सूर मारून जी उडी घेतली, आकाशामध्ये झेप घेतली, ती खरंच त्याच्या धाडसाचं कौतुक करण्यासारखं आहे. आपण ठिकठिकाणी दहीहंडी पाहतो, पण अशी आगळीवेगळी दहीहंडी ही एकमेवच आहे आणि ही माझ्या कुर्डूस गावची शान आहे. माझ्या कुर्डूस गावची ही मानाची दहीहंडी आहे. आणि मला आनंद होतोय की आज माझ्या चॅनलच्या माध्यमातून हे दहीहंडीची क्षणचित्र, ह्या दहीहंडीचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी छोटासा प्रयत्न केला आहे. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून मला प्रोत्साहन द्या आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सांगून अधिकाधिक सबस्क्राईब करा. जेव्हा एखादा गोविंदा अशा पद्धतीने आकाशामध्ये झेप घेतो तेव्हा आपल्या पण काळजाचा ठोका कुठेतरी चुकतो आणि नजर खिळली जाते की खरंच आता हा तिथपर्यंत पोहोचेल ना, त्याचा प्रयत्न यशस्वी होईल ना. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.